नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. श्मशानेष्वा क्रीडा स्मरहरपिशाचाः सहचराः चिताभस्मालेपस्रगपि नृकरोटी परिकरः अमंगल्यं शीलं तव भवतु नामैवमखिलं तथापि स्मर्तॄणां वरद परमं मंगलमसि. फार सुंदर वर्णन केलेलं आहे इथे. साधारण महाशिवरात्रीच्या वेळी हा श्लोक आपण बरेच वेळा ऐकतो. स्मशानेषु म्हणजे स्मशानामध्ये, आक्रीडा, आक्रीडा म्हणजे अतिशय आनंदाने आनंदाने क्रीडा करणे. स्मरहर म्हणजे हे मदनांतक, मदनांतक कामाला नष्ट करणारा, मदनाला नष्ट करणारा तो स्मरहर म्हणजे मदनांतक. हे मदनांतका, हे वरदायका शंकरा, स्मशानेष्वा क्रीडा, तू स्मशानामध्ये क्रीडा करतोस. पिशाचाः सहचराः, सहचर म्हणजे तुझ्याबरोबर वावरणारे कोण आहेत? भूत, प्रेत, पिशाचगण हे सगळे तुझे सहचर आहेत, म्हणजे साथीदार आहे. आणि तू कसा आहेस? चिताभस्मालेपः, तू चितेचं भस्म, चितारूपी भस्म, चितेवरचं जे भस्म आहे ते तू अंगाला लावलेलं आहेस. आणि स्रक अपि, स्रक म्हणजे माळा, नृकरोटी म्हणजे नरमुंड, नरकपालांची माला, स्रक म्हणजे माला तू धारण केलेली आहेस तुझ्या गळ्यामध्ये. म्हणजे अमंगल्यम शीलम, इतकं तुझं जे रूप आहे ते इतकं किळसवाणं आहे किंवा अमंगल आहे, तू दिसावयास खूप अमंगल आहेस. अमंगल्यम शीलम तव भवतु नामैवमखिलम तथापि, परंतु काय आहे, स्मर्तृणाम परमम मंगलम असी वरद, तू भक्तांना नेहमी, स्मर्तृणाम म्हणजे तुझं स्मरण करणाऱ्या भक्तांना तू नेहमीच आशीर्वाद देतोस, त्या भक्तांचं नेहमी तूच मंगल चिंतितोस. तू अशा भक्तांसाठी कायम मंगलकारकच आहेस. जरी तुझं बाह्यरूप असं बीभत्स दिसत असलं तरी तू भक्तांसाठी मात्र सदैव आशीर्वचन देणारा आणि भक्तांचं अभिष्ट चिंतन चिंतिणाराच आहेस. कारण शंकरोती इति शंकरः, शं म्हणजे कल्याण, जो कल्याण करतो तो शंकर. आजच्या भागात इथे थांबू. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी वैभव दातार ऑफिशियल हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.